तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा वाढदिवस आहे म्हणून स्पेशली आज फोन केलाय. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या YouTube चॅनलवरती. तर आज ना मी एक खूप जास्त इंटरेस्टिंग गोष्ट करणार आहे. I think तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल. तर सकाळपासून मला असं थोडंसं काय म्हणूया, नर्वसनेस नाही म्हणता येणार, पण अशी उत्सुकता आहे असं म्हणू शकतो. तर त्या सगळ्या गोष्टी हळूहळू व्लॉगमध्ये तुम्हाला समजतीलच. पण म्हणलं की आता आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि ॲक्च्युली मी म्हणलं पहिल्यांदा मला आज कुकिंग करून घ्यायचं आहे, कारण की बाकीची इतर कामं सगळी आवरलेली आहेत. सो कुकिंगमध्ये आज मी बनवणार आहे भरीत. तर भरपूर दिवस झाले ॲक्च्युली ही वांगी आणली होती, तर आणि एक सोडून दोन वांगी आहेत. तर म्हणलं आता दोन दोन वांग्यांचं काय करू, तर म्हणून मग भरीतच करणार आहे. आणि एकदम छान वांगी मिळालेली आहेत, अशी भरताची मोठी वांगी आणि ती सुद्धा एकदम छान अशी कडक वांगी खूप रेअरली मिळतात इथे. मोस्टली कसं असतं की कुठून तरी इम्पोर्ट केलेली असतात ती वांगी, तर त्यामुळं काय होतं की अशी मऊ असतात किंवा खराबच होत आलेली असतात, अशी वांगी असतात. आणि मोस्टली america मध्ये ना मेक्सिकोवरनं भरपूर साऱ्या भाज्या इम्पोर्ट होतात. म्हणजे जिथे मी राहते तिथे तरी खूप जास्त मेक्सिकोवरनं भाज्या इम्पोर्ट होतात. म्हणजे आमचं जे शहर आहे ते मेक्सिको बॉर्डरवरतीच आहे असं म्हणू शकतो. तर त्यामुळं इथे भाज्या भरपूर वेळा सगळ्या मेक्सिकोमधल्या मिळतात आणि इथे इम्पोर्ट होतात. तर एनिवेज आता वांग्याचं भरीत करून घेणार आहे. आणि ही जी वांगी आहेत ती मी जनरली आधी काय करायचे, ओव्हनमध्ये रोस्ट करून घ्यायचे वांगी. पण आता जेव्हापासून एअर फ्रायर घेतलेला आहे, मी एअर फ्रायरमध्येच दोन्ही वांगी लावून टाकणार. आता वांगी रोस्ट करायला लावली आहेत, तर म्हणलं तोपर्यंत मी कणिक मळून घेते, म्हणजे कसं संध्याकाळी सोपं जाईल मला. आणि घरी आल्या आल्या मुलांना पण लगेच गरमागरम पोळ्या वगैरे करून देता येतात. सो मला ते खूप सोपं जातं, म्हणून कणिक मी कधी कधी दुपारीच मळून ठेवते. दुपारी म्हणजे 3 वाजल्यानंतर वगैरे असं, मग संध्याकाळपर्यंत व्यवस्थित होते. आणि तशी पण आमची जेवणं खूप लवकर होतात, सो म्हणून मग सोपं जातं मला.
जस्ट स्वयंपाकाचं आवरलं आणि म्हणलं की तुम्हाला सगळ्यांना विचारावं. ॲक्च्युली काय झालं की 2-3 दिवस झाले मी जेव्हा पण कणिक मळतीये तर मला असं वाटतं की पीठ खूप जास्त ते असं वेगळंच झालं आहे, म्हणजे कणिक मऊ मळली जातच नाही आहे. मला काय म्हणजे त्याचं रिझन कळतच नाही आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हे जे पीठ आहे ना कणकेचं, ते आणून बरेच दिवस झालेत, कारण की मध्यंतरी आम्ही ट्रॅव्हलिंग वगैरे भरपूर करत होतो, तर त्यामुळं ते पीठ संपलं नाही आहे. तर पीठ हे बरेच म्हणजे 1-1.5 महिना झाला असेल पीठ आणून. तर तुम्हाला जर माहिती असेल की असं कशामुळे होतं तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी काय जनरल जो इंडियन स्टोअरमध्ये पॅकेज्ड आटा मिळतो तर तोच आणतो, इथे दुसरा काही ऑप्शन नसतो. तर मऊ कणिक मळली जात नाही आहे, एकदम घट्ट घट्ट अशी कणिक होते आणि त्यामुळे मग काय होतं की पोळ्यासुद्धा अशा एकदम मऊसुत्त राहत नाहीत. म्हणजे जेव्हा बनवतो तर तेव्हा खूप छान होतात, मऊ होतात एकदम, पण थोड्या वेळ जरी कॅसेरॉलमध्ये ठेवल्या पोळ्या तर लगेच कडक होतात थोड्या पोळ्या. तर बहुतेक तरी मला वाटतं की कणकेचाच काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला हेल्प होईल. पीठ चाळून घ्यावं लागेल का काय करावं लागेल मला समजत नाहीये, किंवा मग मला हे सगळंच पीठ काढून टाकावं लागेल आणि मग नवीनच पिशवी फोडावी लागेल आटाची. सियाना शौर्य प्ले रूममध्ये खेळतायत, तुम्हाला कदाचित आवाज येत असेल, पण वांगी खूप छान मी रोस्ट करून घेतलेली आहेत एअर फ्रायरमध्ये. तुम्हाला सुद्धा दाखवते किती छान रोस्ट झाली आहेत ते. आणि आता फक्त फोडणीला घालून घ्यायचे आहेत. तर मी रोस्ट करून सगळे सालं वगैरे काढून त्याचे मस्त थोडंसं चॉप करून घेतलेलं आहे एकजीव करण्यासाठी. आणि आता हे सगळं मी वांग फोडणीला घालणार आहे. आणि इथे कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरून घेतलेलं आहे. कढीपत्ता, हिंग, जिरे, मोहरी, त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट म्हणजे कांदा लसूण तिखट वगैरे अशी मस्त फोडणी घालणार आणि आता झणझणीत भरीत बनवणार आहे. तर आणि पोळ्या तर काय जेव्हा जेवायला बसू तेव्हा गरमागरम पोळ्या करेन मी. हवं असेल तर तुम्ही लसूण सुद्धा टाकू शकता, पण आता घरात लसूण नाहीये. आलं लसूण पेस्ट आहे पण म्हणलं राहू दे. तर लसूण पण एकदम छान लागतो. ऍक्च्युली वांग रोस्ट करतानाच त्याच्यामध्ये लसूण खोचला तर त्याचा फ्लेवर पण खूप छान येतो. मी तसं सुद्धा ट्राय केलंय, पण आज नेमकं नाहीये माझ्याकडे लसूण. स्वयंपाक जस्ट झालाय माझा आणि मी आता हे पण करून ठेवलं, फुलके पण करून ठेवलेले आहेत. सो ऑलमोस्ट सगळं रेडी झालेलं आहे. आणि आज मी म्हणलं की मी काहीतरी एक एक्साइटिंग गोष्ट करणार आहे. तर ती गोष्ट म्हणजे की आज मी आपल्या एका YouTube फॅमिली मेंबरना फोन करणार आहे, कारण की त्यांचा आज वाढदिवस आहे. तर कोण आहेत त्या आणि कसा काय आमचा कॉन्टॅक्ट झाला वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळतीलच. पण स्पेशली म्हणलं की त्यांचा आज वाढदिवस आहे तर फोन करून त्यांना छानशा बर्थडे विशेस देऊया आणि एक छानसं छोटंसं सरप्राईज त्यांना देऊया. तर म्हणून मग संध्याकाळी त्यांना फोन करायचा आहे, म्हणजे भारतामध्ये त्यावेळेस सकाळ असणार आहे. तर खूप जणांना टाईम कन्फ्युजन होतं आणि मी बरेचदा सांगायचा प्रयत्न करते, तर गुगलवरती जेव्हा केव्हा तुम्ही टाकणार ना की California timing, India timing, difference, time difference, तर तुम्हाला सगळी माहिती एका मिनिटात मिळून जाणार. कारण की मी पण सुरुवातीला जेव्हा इथे आले होते त्यावेळेस मला सुद्धा कन्फ्युजन व्हायचं, कारण की या सगळ्या गोष्टींची आपल्याला सवय नसते आणि एकदम ते टाइम डिफरन्स कॅल्क्युलेट करणं वगैरे. आणि त्यातून america त सुद्धा वेगवेगळे टाइम डिफरन्स आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये, तर ते तर अजून कन्फ्युजिंग आहे. बट एनिवेज, तर संध्याकाळी फोन करायचा आहे म्हणून म्हटलं की आता सगळा स्वयंपाक वगैरे सगळं मी आवरून ठेवते, म्हणजे कसं कधी पण जेव्हा केव्हा कॉल करायची टाईम होईल तर मला इझिली त्यांना कॉल करता येईल. सियाना शौर्य ऑलरेडी त्यांचं डिनर चालू आहे. घरी आल्या आल्या त्यांना मी काहीतरी खायला देते, फ्रूट वगैरे ते सगळं खाऊन झालं स्नॅक, पण त्यांना भूक लागलेलीच असते कारण की स्कूलमध्ये कधी खातात कधी नाही खातात. सो मी म्हणते की बेटर वे घरी आल्यावरती काहीतरी असं तसं खाण्यापेक्षा एखादं फ्रूट आणि त्यानंतर डायरेक्ट डिनर, म्हणजे कसं मला पण माहिती असतं की व्यवस्थित त्यांचं खाणं झालेलं आहे. तर म्हणलं आता बागेमध्ये थोडंसं एक फेरफटका मारावा, सगळ्या प्लांट्सना बघावं, ज्यांना ज्यांना पाणी वगैरे द्यायचं आहे ते पाणी द्यावं. तर तेच काम माझं चालू आहे. आणि खूप जण म्हणतात की तुझ्या घरामध्ये खूप छान रोजेस आलेले आहेत, तर रोज आम्हाला रोजेस दाखवत जा. तर मोस्ट ऑफ the times मी गुलाबाचं झाड तुम्हाला दाखवतेच, पण मला असं वाटतं प्रत्येक वेळेस रोज रोज व्हिडिओमध्ये तेच दाखवलं तर बोर होऊन जाणार, म्हणून कधी कधी राहून जातं. पण बघा मागे तुम्ही बघताच आहात, अजूनही सुद्धा त्या झाडाला भरपूर गुलाबाची फुलं आहेत आणि वारं छान सुटलेलं आहे, संध्याकाळची वेळ आहे तर मस्त वाटतं, बॅकयार्डला खूप छान वाटतं. आणि समर इव्हनिंग्स असतात तर त्यावेळेस तर खूपच छान आणि स्पेशल वाटतं. तर चला इथे थोडा वेळ मी टाइम स्पेंड करते. आणि मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करायचा प्रयत्न करत होते की मी वाचलाय तुमचा रिप्लाय.
हो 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 हा.
तो त्यांना
तुझ्या भावाचा मित्रच आहे हा, तुझ्या भावाचा मित्रच आहे. <laughs> खूप छान वाटलं मला.
हो हो ना, हो मला पण खूप छान वाटलं.
मला खूप छान वाटलं म्हटलं. अगदी म्हणजे मी फेसबुकवर फॉलो केलं तुला, पण म्हटलं त्यातून असं काही होईल असं वाटलंच नाही मला.
<laughs> नाही, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
तुमचा वाढदिवस आहे म्हणून स्पेशली आज फोन केलाय.
Thank you. Thank you, thank you.
<laughs> मस्त.
बाकी काय म्हणते, कशी आहे तू? छान वाटतं तुझे video पाहते मी, ब्लॉग पाहते मी तुझे, मस्त वाटतं. आम्हाला america त दर्शन होतं.
आवडतात ना? <laughs> हो, आवडतात ना आवडतात का तुम्हाला व्लॉग्स बघायला?
<laughs> हा, हा, चालेल. छान आहे.
<laughs>
मी पाहते, मी शक्यतोवर पाहते.
हा
तर मग मी याला सहज त्या दिवशी म्हंटल, अरे ती स्नेहा म्हणून आहे म्हटलं, तिचा भाऊ पण MS झाला.
हा
तर त्या दिवशी कॉन्व्होकेशनचे तू फोटो टाकले होते ना, मग मी पाहत होती की हा दिसेल का कुठे, हा दिसेल का?
हा हा <laughs> अच्छा, हा हा हा, बरोबर.
हा. तर मग मी याला सांगितलं, म्हटलं असं असं आहे.
हा
अरे हो, तो माझा मित्रच आहे म्हणे. म्हटलं अरे वा, छान झालं म्हटलं.
हो. तर सुश्रुतही मला म्हणाला की तेजस ची जी आजी आहे ती तुझे अगदी न चुकता video बघते आणि त्यात कमेंट पण करतात तुला.
हा, हा, हा.
म्हणलं अरे हो, मी वाचली आहे कमेंट. मग म्हणलं की आज वाढदिवस आहे तर आज फोन करूया तुम्हाला. <laughs>
अच्छा, thank you, thank you very much.
Actually तेजसनेच initiative घेतलं आणि सगळं कॉल सेटअप केलाय, सो
हो हो,
छान वाटलं.
चला, छान वाटलं. अशी आपली ओळख निघाली आणि छान वाटलं.
हो
आपल्या इंडियातल्या लोकांची ओळख निघाली की छानच वाटतं.
हो हो, ते तर आहेच.
आणि तुला पाहून आम्हाला खूपच छान वाटायचं, म्हटलं चला आपली इंडियन आहे.
हो,
आणि तुझे video खरंच छान असतात, मस्त असतात.
thank you, thank you.
चलो चलो, छान वाटलं तुला भेटून video कॉलवरती.
हो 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 हो, thank you.
तुझ्या भावाला दाखव, भाऊ आहे का?
हो आहे ना, हा काय,
तुझा भाऊ आहे? हा हा हा, ओळख तेजसची आजी आहे.
हॅपी बर्थडे आजी. हो हो, तो म्हणला मला, मी म्हणलं काय प्रॉब्लेम नाही आपण.
त्यांनी चल, बाकी काय ठीक आहे मग सगळं?
चालेल. हो हो हो, आपण बोलू परत.
चलो, बाय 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 बाय.
हो, काळजी घ्या.
बरं, नक्की नक्की भेटू.
ये.
चलो, बाय.
Happy birthday.
सुश्रुतचा जो मित्र आहे त्याच्या आजीचा आज वाढदिवस होता आणि त्या बऱ्याच दिवसांपासून video बघत होत्या. आता तुम्ही फोन कॉलमध्ये ऐकलंच असेल. आणि त्या अगदी आवर्जून माझे video बघतात, कमेंट करतात आणि त्यांना video आवडतात. तर त्यांचा जो नातू आहे तो सुश्रुतचा फ्रेंड आहे. त्यांनी विचारलं की असा आपण कॉल सेटअप करूया, कारण की आजीचा वाढदिवस आहे, तर थोडंसं सरप्राईज देता येईल आपल्याला. तर मी म्हटलं हो नक्कीच, का नाही. माझा कायमच प्रयत्न असतो की जे आपले YouTube फॅमिली मेंबर्स आहेत तर त्यांना भेटायचं, त्यांच्याशी बोलायचं किंवा त्यांचे काही मेसेज आले, मेल आले तर त्यांना रिप्लाय द्यायचा. तर मी म्हटलं हो नक्कीच आपण आजींशी बोलूया आणि मला सुद्धा छान वाटेल. तर म्हणून मग आज त्यांचा वाढदिवस होता म्हणून स्पेशली आज त्यांना कॉल केला होता आणि बोललो तर खूप छान वाटलं. प्रत्येक वेळेस मी आत्तापर्यंत भरपूर जणांना भेटलेली आहे. अगदी आपले YouTube फॅमिली मेंबर येतात आणि मला म्हणतात की अगं तू स्नेहा ना, आम्ही तुझे video बघतो. पण प्रत्येक वेळेस कुठल्याही YouTube फॅमिली मेंबरशी बोलताना मी तेवढीच भावूक होते, तेवढीच नर्वस होते. पण it's a good feeling, खूप छान वाटतं की एवढी छान आपली कम्युनिटी फॉर्म झालेली आहे आपल्या YouTube मेंबर्सची आणि तुम्ही एवढं सगळं प्रेम करता, एवढे छान छान गुड विशेस देता आणि कायमच मला ॲप्रिशिएट करत असता, तर खूप छान वाटतं. तसंच आत्ता तेजसच्या आजीशी बोलून सुद्धा वाटलं. आणि असे आपले असंख्य YouTube फॅमिली मेंबर्स आहेत जे आत्ता बघत असतील, तर या निमित्ताने मला तुम्हाला सगळ्यांना thank you so much म्हणायचं आहे. Thank you so much, तुम्ही एवढं प्रेम देता, फक्त मला नाही माझ्या फॅमिलीला आणि आम्हा सर्वांना आणि आपल्या या YouTube चॅनलला. तर असाच तुमचा सपोर्ट, प्रेम कायम राहू द्या. Thank you so much.
Like it's a dinosaur.
It's a dinosaur?
Yeah.
Oh, is coming to visit. It's a perfect day for a picnic, says Winnie. आता सियानाचं बुक रीडिंग चालू आहे आणि मगाशीच आमचं जेवण वगैरे झालं. पहिले तर आम्ही फोनवरती बोललो वगैरे आणि मग जेवायला बसलो. सिम्पलच होतं, तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर केल्याच होत्या.
आणि आता शौर्य ऑलरेडी झोपलेला आहे. त्याला खूप झोप आलेली आणि आज सकाळी तो खूप लवकर उठला होता, तर म्हणून मग तो झोपला. सियाना आहे जागी, सियानाचं जेवण वगैरे झालंय. आता सियानाला पण आमचं हे बेड टाइम रुटीन असतं, तर आम्ही एक बुक वाचतो आणि मग त्यानंतर सियाना झोपते. सो आज सियानाने सिलेक्ट केलेलं आहे हे book.
Pete the Cat Hat Cave.
तर सियानाने हे बुक सिलेक्ट केलंय, तर तिला रीड करून दाखवती आहे. आणि ऍक्च्युली अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करते. तर सियानाने आज पॅन्ट बघा कुठली घातलेली आहे. ही पॅन्ट ना खेळून खेळून गुडघ्याच्या इथे जराशी हे झाली होती, विरली होती. तर मग मी म्हणलं की आता ही आपण हे करूया, म्हणजे ट्रॅश करून देऊया किंवा रिसायकल करूया वगैरे असं. तर सियाना म्हणे mamma I will do that. मग मी म्हणलं ठीक आहे, काय करणार आहेस? तर सियानाने एक लेस घेतली आणि या अशा छोट्याशा बेल्स घेतल्या दोन, तिच्याकडे क्राफ्ट किटमध्ये होतं सगळं, तर ते घेतलं आणि त्यांनी असं काय काय बनवून डिझाईन बनवलं इथे सगळं. आणि ही सियानाने स्वतःची स्वतः फॅशन बनवलेली आहे. मला आज असं वाटलं सियाना आमची मोठी होऊन काय फॅशन डिझायनर होते का काय?
Fashion designer and scientist.
Fashion designer and scientist.
आणि आता ती चालतीये ना घरभर, तर असं छुम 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 असं पैंजण घातल्यासारखा आवाज.
पैंजण घातल्यासारखाच आवाज येतोय तिचा दिवसभर. जसं ही इकडे तिकडे इकडे तिकडे पळतीये चालतीये, तर पैंजण घालून अशी पळतीये चालतीये असाच आवाज येतोय. <laughs> तुम्हाला सगळ्यांना दाखवते आता, हो ना? काहीतरी काहीतरी मुलं करत असतात. आणि आता समर व्हेकेशन चालू आहे, त्यामुळे ही सगळी क्रिएटिव्हिटी, क्राफ्ट्स, आर्ट्स हे सगळं सतत चालू असतं, पेंटिंग चालू असतं. तर सियाना खूप एन्जॉय करते समर व्हेकेशन्स. तर आता आम्ही हे बुक रीड करणार आहोत आणि मग त्याच्यानंतर सियानाचा बेड टाइम, हो ना? तर आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला सोमवारी सकाळी.
नाही वे सोना, उद्या.
उद्या तुम्हाला उद्या सकाळी 10:30 वाजता नवीन व्हिडिओमध्ये.
हा, भेटते तुम्हाला उद्या सकाळी 10:30 वाजता एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
तोपर्यंत तुझी काळजी घ्या, तुमची काळजी घ्या.
तुमची काळजी घ्या.
Bye.
Bye. Music पण.
हा.